सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मासाहेब जिजाऊ अनंतात विलीन. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मासाहेब जिजाऊ स्वर्गस्थ झाल्या. राज्याभिषेकाचा सोहळा संपला आणि जिजाऊ मासाहेबांना रायगडावरचं वातावरण मानवलं नाही. महाराजांनी अगोदरच मासाहेबांसाठी पाचाडला एक वाडा तयार करून घेतलेला होता. ज्या स्वप्नांसाठी जिजाऊ मासाहेबांनी आपल्या जीवाचं रान केलं आणि पोटाचा गोळा प्रसंगी दुश्मनाच्या हवाली केला, अशा अनेक मानसिक संघर्षामधून स्वराज्य उभं राहिलं होतं. स्वराज्य याची देही याची डोळा पाहिलं आणि त्यानंतर जिजाऊ साहेबांनी पाचाड इथं आपला प्राण ठेवला. जिजाऊ शिवबांच्या मातोश्री होत्या, राजगडाची स्मृती होत्या, रायगडावर आशीर्वाद देणाऱ्या भवानी होत्या, शिवबांच्या मागे स्वराज्य कारभारावर लक्ष ठेवणाऱ्या होत्या, हिंदवी स्वराज्याचे दोन छत्रपती घडवणाऱ्या त्या राष्ट्रमाता होत्या. अशा जिजाऊ ज्येष्ठ वद्य नवमी बुधवार सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी अनंतामध्ये विलीन झाल्या.